नमस्कार मैत्रिणींनो आणि मित्रांनो सुद्धा. एक आजार आहे ज्याच्यामुळे आठ मिनिटाला एक महिला मरण पावते. म्हणजे ह्या आजारानं दिवसाला दोनशे महिला मृत्युमुखी पडतात. हा भारतातला दुसऱ्या क्रमांकाचा आणि जगातला चौथ्या क्रमांकाचा कॅन्सर आहे. कॅन्सर म्हटल्यानंतर काळजाचा एक ठोका चुकला ना? खरंच हा इतका प्रिव्हॅलंट, इतका पसरलेला असलेला हा आजार हा आजार मात्र तुम्हाला एक गुड न्यूज देणार आहे. म्हणजे असं की ह्या आजारावर आता लस उपलब्ध झाली आहे. कारण एच पी व्ही नावाचा व्हायरस ह्या आजारासाठी कारणीभूत आहे असं आता सिद्ध झालं आहे. त्यामुळे या एच पी व्ही व्हायरसला एक लस उपलब्ध झाली आहे आणि जी आधी परदेशातनं येत होती, महागडी होती, ती आता स्वस्तही झाली आहे. आणि हो, आमच्या सगळ्या महिलांना, पेशंट्सना आम्हाला निरोगी, निर्भय आणि निश्चिंत नारी जर बनवायचं आहे तर ही लस आम्ही एक ते पंधरा जानेवारी या काळामध्ये वीस टक्के सवलतीत देणार आहोत. कुणासाठी ही लस आवश्यक आहे? तर पहिली गोष्ट, नऊ ते पंधरा या वयोगटातल्या मुलींना फक्त दोन वेळा ही लस दिली तर पुरते. पहिली आज, दुसरी सहा महिन्यांनी. आणि हो, वरच्या हो पंचेचाळीस वयापर्यंत आपण जवळजवळ ही लस देऊ शकतो, पण पंधरा ते पंचेचाळीस या वयातल्या महिलांना ही लस द्यायची झाली तर तीन डोस द्यायला लागतात. म्हणजे आज एक डोस, दोन महिन्यांनी एक आणि परत पहिल्यापासून सहा महिन्यांनी एक, असे तीन डोस द्यावे लागतात. पण एकदा हा हे चक्र पूर्ण केलं की त्याच्यानंतर आयुष्यभर स्त्रियांचा गर्भाशय मुखाचा कॅन्सर होण्याचा धोका राहत नाही. <laughs> आहे की नाही खूप गुड न्यूज तुमच्यासाठी? तेव्हा आपल्या घरात कोण कोण नऊ ते पंधरा वयाचं आहे ते बघा. या काळामध्ये एक ते पंधरा जानेवारीमध्ये आमच्याकडे या आणि ही लस घ्या. अर्थात मोठ्या वयातल्या स्त्रियांनी पण आत्ताही ही लस घ्यायला हरकत नाही. फक्त आज जर आपण लस द्यायला सुरुवात केली तर निदान वर्षभर तरी दिवस राहू द्यायचे नाहीत, एवढी काळजी आपल्याला घ्यायला लागते. <laughs> याबद्दल अधिक खूप खूप तुमच्याशी बोलायचं आहे, पण आज के लिए इतना काफी. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत.